वकिलांनी ज्या पद्धतीने दोन दिवसीय अ, आंदोलन केलं आहे, दोन दिवस कामकाज बंद केलं आहे, नक्की काय प्रकरण आहे?
अ, वकील संघटनेचं एक निवेदन आलेलं आहे की त्यांनी दोन दिवस अ, काही त्यांचं काम, महसूलचं जे काम आहे ते बंद करण्याचं आंदोलन केलेलं आहे आणि त्यांचं तहसील कार्यालयामध्ये त्यांना आमचे नायब तहसीलदार अपमानास्पद बोलले असं त्यांचं त्या निवेदनामध्ये म्हणणं आहे.
हं. नक्की दोन दिवसापूर्वी जे प्रकरण घडलं, नायब तहसीलदारासोबत काही वकिलांची काहीतरी वाचावाच झाली किंवा असं काही प्रकरण घडलं, या संदर्भात पोलीस चौकीमध्ये तुम्ही काही तक्रार दाखल केली आहे, काय केलं आहे?
अ, या संदर्भात अ, त्या दिवशी मी रजेवर होते, त्यामुळे मला एकदम प्रत्यक्षदर्शी मला माहिती नाही, पण परंतु मी जी माहिती घेतली सर्वांकडनं त्यामध्ये असं मला अ, निदर्शनास आलेलं आहे की अ, वकील महोदय हे नायब तहसीलदारांकडे गेले, त्यांना अ, तहसीलदारांच्या दालनात थांबावं लागलं जास्त वेळ आणि अ, त्यामुळे ते अ, नायब तहसीलदार यांच्याकडे गेले आणि त्यांचं तिथे काहीतरी अ, वादविवाद झाले. परंतु ते वादविवाद होत असताना ते त्यांनी स्त्री जातीवाचक अ, म्हणजे असंसदीय शब्दांचा उच्चारण करून आणि अ, एक अ, ज्याला आपण शिवी म्हणू शकतो असं शिवीगाळ अ, त्यांनी नायब तहसीलदार यांना केली आणि त्यानंतर मग नायब तहसीलदार अ, तातडीने म्हणजे त्यांचा वादविवाद बराच वाढला आणि मग ना नायब तहसीलदार हे पोलीस स्टेशन येथे फिर्याद द्यायला गेलेत. फिर्याद द्यायला गेले त्या ठिकाणी संबंधित महोदय गेलेत आणि अ, अ, टाकळकर साहेबांचाही तिथे फोन झाला की तुम्ही गुन्हा दाखल करू नका, झालेल्या प्रकाराबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो असं म्हटल्यावरती मग अ, यांनी सामंजस्याची भूमिका घेतली नायब तहसीलदार यांनी, आमचे निवासी नायब तहसीलदार, आणि गुन्हा दाखल करणं थांबवलं आणि ते पुन्हा कार्यालयात आले आणि आपलं कामकाज त्यांनी सुरळीतपणे सुरू केलं.
संबंधित वकील काल म्हणाले की आम्ही दिलगिरी व्यक्त केलेली नाही.
अ, आता समोर नायब तहसीलदार बसलेले आहेत तुमच्या, तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारू शकतात. त्यांनी मला जे सांगितलं ते हेच आहे की त्यांनी माफी मागितली, त्यामुळे अ, त्यांनी ते गुन्हा दाखल करणं थांबवलं.
खरं तर तत्कालीन अ, तहसीलदार होते प्रशांत बेडसे असताना सुद्धा अशा पद्धतीचे जे वकिलांनी आंदोलन केलं होतं, कामकाज बंद आंदोलन केलं होतं, आज सुद्धा त्याच पद्धतीचं आंदोलन करतात.
आता अ, प्रत्येक संघटनेची किंवा प्रत्येक समुदायाची एक विशिष्ट भावना असते, त्या प्रत्येक भावनेचा मी आदर करते.
त्यांनी परवा जो परवा जो वाद झाला त्यावेळी पोलीस बोलावण्यात आले आणि ते वकील महोदय कोट घालून होते, म्हणजे त्यांच्या त्या पेशामध्ये होते, तर त्यांचा अवमान झाला असं त्यांचं म्हणणं होतं.
परंतु हां, या संदर्भात मी बोलू शकत नाही, परंतु मी एवढं निश्चित सांगेल की आम्ही इथे या पदावर काम करताना, मी तहसीलदार असेल किंवा ते निवासी नायब तहसीलदार आहेत, आम्हाला अर्धन्यायिक कामकाज करण्याचे अधिकार आहेत, आम्हाला मॅजिस्ट्रियल पॉवर्स आहेत, आम्ही मॅजिस्ट्रेट आहोत. आणि मॅजिस्ट्रेट पुढे शिवीगाळ करणं याने जर त्यांचा, ज्यांनी शिवीगाळ केली त्यांचा जर अपमान होत असेल तर यावर मी काही बोलू शकत नाही.
ठीक आहे, आता दोन दिवस कामकाज बंद राहील, ह्याच्यात लोकांच्या कामांचा अडचण होईल, त्या संदर्भात काय?
कालही आणि आजही वकील महोदय, इतर जे वकील बांधव आहेत ते येत आहेत, त्यांची कामकाज चालू आहेत, आमच्या सुनावण्या देखील संपन्न झालेल्या आहेत आणि नागरिकांचं कोणतंही काम अडणार नाही. म्हणजे वकिलांचे पण भूमिका मी बघितली, बरेचसे वकील येत आहेत आणि आपल्या पक्षकाराचे कामं करून नेत आहेत.
कालच्या मोर्चाला आपण सामोरे नाही गेलात,
मी तर फील्डवर होती काल, परंतु नायब तहसीलदार आमच्या बोंबले मॅडम यांनी निवेदन घेतलेलं आहे.
त्यांच्या मागण्यांवरती काही निर्णय, काही चर्चा?
त्यांच्या मागण्या असं काही नाही आहे त्याच्यामध्ये, त्यांचा अपमान झाला असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मी या ठिकाणी प्रश्न विचारू इच्छिते त्यांना की स्त्रीवाचक शिवीगाळ करून तुम्ही जे वर्तन केलेलं आहे हे मुळात अतिशय चुकीचं आहे आणि तरी देखील अशा पद्धतीने आंदोलन करणं, चुकीची माहिती आपल्या समूहाला देणं या गोष्टी चुकीच्या आहेत. प्रत्येकाने याच्यामध्ये आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जोगदंड साहेब साहेब परवा एक बाचाबाची असा प्रकार आपल्या उपस्थितीमध्ये घडला, तर त्या संदर्भात बऱ्याच अंशी वकिलांनी काल मोर्चा काढला, त्याच्यावरती काही बोललं गेलं, काही बा न्यूज झाल्या, तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जाते की हा प्रकार असा काही घडला पण नाही आणि तुम्हीच उलट त्यांचा अवमान केला. काय घडलं होतं प्रत्यक्षात आणि जर घडलं होतं तर तुम्ही तक्रार का नाही केली?
त्या दिवशी सकाळी सुनावण्या होत्या. मॅडम सुट्टीवर असल्यामुळे सुनावण्याची पुढील तारीख देण्यात आली आणि बाकी सगळं पक्षकारांना सांगितलं गेलं होतं की सुनावण्याची पुढची तारीख दिली. त्यानंतर ते एक वकील महोदय आले, त्यांनी विचारलं आम्हाला. मी आणि विजयराव साहेब आम्ही ॲग्रेस्टॅकच्या याच्या संदर्भात नियोजन करत होतो. मॅडमने आम्हाला पाच वाजता सर्कल ऑफिसरची सगळ्या मीटिंग लावायला सांगितली होती. मॅडम कारण दुपारनंतर येणार होत्या. तर ते असताना ते तिथं आले, त्यांनी विचारलं तारखांचं काय झालं. तर आम्ही त्यांना फक्त सांगितलं की आजचा बोर्ड हा पुढे ढकललेला आहे. आणि मग त्यांनी त्याच्यावरून मागचा पण बोर्ड पुढे ढकलला. मग असं थोडंसं त्रागा करायला सुरुवात केला, मोठ्या मोठ्याने बोलायला लागले. आणि त्यांनी तीन चार वेळा एक चुकीचा शब्द वापरला की जो की म्हणजे कोणीही सहन करू शकत नाही. मग त्यानंतर मी म्हणजे न सहन न झालं झालं नाही, त्यामुळे मी पोलिसांना बोलवलं. बाहेरच पोलीस होते, पोलिसांना बोलवलं. आणि मग तरी पण त्यांचं काय थांबायचा तयारी नव्हती किंवा विचार नव्हता, त्यांचं ते चालूच होतं. म्हणून मी रागाने उठून गेलो. ठीक आहे म्हटलं, मी काय ते माझी रीतसर तक्रार देतो. मी पोलीस स्टेशनला गेलो.
आणि पोलीस स्टेशनमध्ये गेलो. त्याच्यानंतर मग ते वकील महोदय पण तिथे आले, मग पोलीस वगैरे बाकीच्या सर्व गोष्टी तिथं झाल्या. मग त्याच्यानंतर ते मॅडमने जी दिली माहिती ती सगळी बरोबरच आहे. मॅडमला सर्व आल्याबरोबर सगळा वृत्तांत सांगितला. तिथं मला ह्यांचा पत्रकार आपले जे अध्यक्ष आहेत आपले बार्क ह्यांचे, तर ते मला त्यांनी एक पोलीस कर्मचाऱ्याच्या फोनवर त्यांनी मला बोलले, ते त्यांनी मला सांगितलं की हे झालेला प्रकार असा आहे, ते जाऊ द्या, सोडू द्या इथं. मग त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही तिथं तो प्रकार थांबवला आणि मी तिथून निघून आलो. मग त्याच्यानंतरची परिस्थिती तुम्हाला सर्व माहीतच आहे.
ते झालं तुमचा तर तो अ, समजा काही दिलगिरी व्यक्त केली वगैरे, त्याच्यानंतर आंदोलन झालं, मग ते कसं झालं, काय कारण? तुमच्या निलंबन तुमच्या निलंबनाची मागणी केली त्यांनी.
ते त्यांना माहिती आहे आता, ते त्यांनाच माहिती आहे आता काय. ते जर शिव्या देऊन परत त्यांचाच जर मान सन्मान दुखावला जात असेल तर ते माहीत नाही, मला नाही सांगता येणार.